इंग्लंडविरुद्ध 5 कसोटी सामन्यांच्या मालिकेतून विश्रांती घेणारा माजी कर्णधार विराट कोहली हा आगामी T20 विश्वचषकास मुकण्याची शक्यता आहे. दी टेलिग्राफच्या वृत्तानुसार कोहली यंदा जूनमध्ये आयोजित T20 विश्वचषकाबाहेर असेल. बीसीसीआय आणि संघ व्यवस्थापनाने रोहित शर्माच्या नेतृत्वात विश्वचषकासाठी संघ पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. कोहलीबाबत मात्र सर्वच मौन बाळून आहेत. राष्ट्रीय निवडकर्ते आणि संघ व्यवस्थापन कठोर निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. बीसीसीआय सचिव जय शहा यांनी राजकोटच्या एका कार्यक्रमादरम्यान रोहितच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब केले होते. विराटबाबत मात्र त्यांनी कोहलीच्या भूमिकेवर चर्चा केली जाईल असे म्हटले होते. विराटला का खेळवू नये याचे ठोस कारण देताना निवडकर्ते म्हणतात, वेस्ट इंडिजमधील खेळपट्ट्या मंद आहेत आणि विराट अशा खेळपट्ट्यांवर चाचपडतो, त्यामुळे त्याला विश्वचषकापासून दूर ठेवले जाईल. विराटने वेस्ट इंडिजमध्ये 3 T20 सामने खेळले, त्यात 37.33च्या सरासरीने 112 धावा केल्या, त्यात एका अर्धशतकाचा समावेश आहे. कोहलीने विंडीजमध्ये 19 वनडेत 4 शतकांसह 825 धावा काढल्या आहेत. T20 विश्वचषकात सूर्यकुमार यादव, रिंकू सिंग, तिलक वर्मा आणि शिवम दुबे यांच्यासारख्या स्टार खेळाडूंना संधी मिळावी असे निवड समितीला वाटते. हे सर्वजण T20त उपयुक्त मानले जातात. विराटच्या खेळवण्याचा निर्णय बोर्डाला नव्हे तर राष्ट्रीय निवड समिती आणि संघ व्यवस्थापनाला घ्यावा लागेल. निवड समितीने T20 विश्वचषकासाठी खेळाडू निवडले असून यष्टीरक्षक म्हणून ऋषभ पंत आणि लोकेश राहुल यांच्या फिटनेसबाबत शंका कायम आहे. राहुल NCAत पुनर्वसन करत आहे, तो अंतिम संघात खेळेल का याविषयी शंका कायम असून ध्रुव जुरेल हा देखील यष्टीरक्षकाच्या शर्यतीत आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.